नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
दोन वर्षापासून कोरडा पडलेला सिद्धेश्वर बंधारा ओव्हरफ्लो, मृग नक्षत्राचा पाऊस बरसला. शुक्रवार दिनांक सात जून पासून मृग नक्षत्राला सुरुवात झाली असून आज शिवपुरी तालुका वाळवा येथे मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामध्ये मागील दोन वर्षापासून कोरडा ठणठणीत पडलेला सिद्धेश्वर बंधारा आज दुधडी भरून वाहू लागला. वाकूर्डे योजनेच्या पाण्यातून हा बंधारा भरण्यासाठी ग्रामस्थांना कित्येक महिने वाट पाहावी लागली, तरीसुद्धा हा बंधारा भरला नव्हता. यासाठी मागील दोन तीन महिन्यांपूर्वी शिवपुरी ग्रामस्थांना रास्ता रोको आंदोलन सुद्धा करावे लागले होते. मात्र हा बंधारा काही भरला नव्हता. मात्र आज तीस ते चाळीस मिनिटे पडलेल्या मुसळधार पावसामुळे हा बंधारा दुधडी भरून वाहू लागला. यामुळे शिवपुरी ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर या पावसामुळे शेतात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. तर वारणा पट्ट्यात सुद्धा मृग नक्षत्राची चांगलीच दमदार सुरुवात झाली असून कुरळप, वशी, लाडेगाव, जकरायवाडीसह अनेक गावात पावसाने चांगली सुरुवात केली आहे. यामुळे उद्यापासून वारणा पट्ट्यात पेरणीच्या कामांना वेग येणार आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.